हाय, हॅलो, दंडवत प्रणाम. कसे आहात सगळे? सगळ्या मैत्रिणींना माझा नमस्कार. चला तर आता आपण बॅक साइड आणि फ्रंट साइड कशी जोडायची ते आपण पाहणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला हे दोन्हीकडचं असे म्हणजे सारखं करून घ्यायचं आहे. हे पहा, जो शिल्लक कपडा तो आपल्याला कापून काढायचा आहे. अश्विनी ब्लाऊज टीचिंग या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर आपल्याला आता हे जोडून घ्यायचं आहे. आपल्याला इथं लॉक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला छान अशी बारीक टीप मारून घ्यायची. हे पाहू शकता तुम्ही, मी टीप मारून घेतलेली. आणि हा आपल्याला हा जो उरलेला जो कपडा आहे ना तो आपल्याला कापून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही, आपल्याला असं कापून घ्यायचं आहे. हे पहा, याप्रमाणे आपल्याला असं जोडून घ्यायचं आहे. आपण असं जोडलं तसंच आपल्याला इकडच्या साईडनं पण जोडून घ्यायचं आहे. हे पाहू शकता तुम्ही. प्लीज मी नवीन आहे, समजून घ्या. काय चुकत असेल तर मला समजून घ्या. तर हे पहा, आपल्याला असं उंची मोजून टिप मारून घ्यायची. अगोदर लॉक करायचे, त्यानंतर बारीक टिप मारून घ्यायची. मी सारखे सारखे प्रिन्स कटोरी आणि कटोरीचे व्हिडिओ टाकते, कारण आमच्या इथं म्हणजे खेडेगाव आहे ना आमचं, तर त्याच्यामुळं आमच्या इथं जास्त कटोरी, फोर टक्स, प्रिन्स कटोरी हेच जास्त चालतात, बाकीचे नाही जास्त चालत. त्याच्यामुळे माझे तेच व्हिडिओ असतात, प्रिन्स कटोरी आणि कटोरी. फोर टक्स पण जास्त नाहीत असे. हे पहा किती छान पफ आला आहे.